नमस्कार. ऐनवेळी लॅपटॉपने दगा दिल्यामुळे भूमीचा प्लॅन फसतो. भूमी रागिणीचा खरा चेहरा आकाशसमोर, घरच्यांसमोर आणू शकत नाही. त्याचं प्रशांतला खूपच वाईट वाटतं. प्रशांत मनात विचार करतो, ताईने किती मोठा प्लॅन आखला होता, पण माझ्यामुळे तो सगळा उद्ध्वस्त झाला. माझ्यामुळे जर लॅपटॉप ऐनवेळी बंद नसता पडला, मी आधीच त्याचं चेकअप केलं असतं तर असं झालंच नसतं. आधी तो मला चेक करायला पाहिजे होता. ऐनवेळी असा कसा कम्प्युटर बंद पडला? तेव्हा त्याला खूपच वाईट वाटतं. तेव्हा आकाश म्हणतो, अरे एवढं काय त्यात, ती इलेक्ट्रॉनिक गोष्ट आहे, कधी होतं असं, असं राहू दे, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि अभिजित पुढे येतो आणि म्हणतो, काय रे, आमचं खरं रूप बाहेर काढायला निघालास ना, काय झालं, तोंडावर पडलास ना तुम्ही ना, तू आणि तुझी बहीण आमचं काहीही वाकडं करू शकत नाही. अभिजित प्रशांतला खूप काही बोलतो. प्रशांतला खूपच वाईट वाटतं. प्रशांत हा चेहरा पाडून बसलेला असतो. तेव्हा भूमी त्याला डोळ्यांनीच खुणावते, नको टेन्शन घेऊस, आजचा प्लॅन फसला पण आपण उद्या दुसरा मोठा प्लॅन करू, नको काळजी करूस, आज ना उद्या या रागिणीचा खरा चेहरा बाहेर येणारच आहे. त्यानंतर थोड्या वेळाने आकाश हा भूमीला म्हणतो, भूमी मी जरा बाहेर जाऊन येतो हा. तो गडबडीत असतो. तेव्हा भूमी म्हणते, आकाश कुठे निघालास? तेव्हा आकाश म्हणतो, अगं माझ्या मित्राच्या बायकोचा बर्थडे येतोय ना, त्यामुळे त्याला तिच्यासाठी गिफ्ट घ्यायचा आहे, म्हणून मी जातोय त्याच्यासोबत. आणि असं म्हणून आकाश हा गडबडीने बाहेर जातो. तेव्हा लगेच भूमी ही मनात म्हणते, नक्की कुठे गेला असेल आकाश? आकाश हा भूमीशी खोटं बोललेला असतो. आकाशला व्यंकटला भेटायला जायचं असतं. तर इकडे भूमी ही लगेच देवाजवळ येते. देवीजवळ येऊन बघते तर देवीचा दिवा हा फडफडत असतो. लगेच भूमी ही दिव्याजवळ हात ठेवते आणि दिवा जात नाही. भूमी म्हणते, देवी आई हा कसला संकेत आहे? अगं नक्की काय होणार आहे? माझ्या आकाशवर कोणतंही संकट येऊ देऊ नकोस, त्याचा जीव सुखरूप ठेव, त्याच्या जीवावरचं संकट टळू दे, काही होऊ देऊ नकोस. भूमीला आता खूप टेन्शन आलेलं असतं. तर इकडे आकाश हा व्यंकटचा फोटो दाखवत दाखवत त्या गोडाऊनपर्यंत पोचलेला असतो. आकाश हा व्यंकटला इकडे तिकडे शोधत असतो. तेवढ्यात समोरून व्यंकट हा स्वतःच आकाशवर बंदूक धरतो आणि म्हणतो, अरे तू ज्याला शोधतो आहेस ना तो मीच आहे व्यंकट, मीच आहे तो गॉड. आता तुला यातून कोणी वाचवू शकत नाही, गॉडसुद्धा नाही, कारण गॉड मीच आहे. आणि तू इथे स्वतःहून आला नाहीयेस, तर तुला इथे आम्ही आणलं आहे. आता तुझा विषय संपला, तू आता इथून बाहेर जाऊच शकत नाहीस. आकाशला जरा भीती वाटते, कारण व्यंकटच्या हातात गन असते. व्यंकट ती बंदूक घेतो आणि आकाशच्या कपाळावर ठेवतो आणि म्हणतो, संपला, आता तुझा विषय संपला, तुझा मी आता दी एंड करणार, तुला आता इथे वाचवायला कोणीच येणार नाही, कारण तू आमच्या जाळ्यात अडकला आहेस. अरे तुला काय वाटलं, तूच एकटा हुशार आहेस का?
आकाश काहीच बोलत नसतो. आकाशच्या मनात एकच विचार असतो की इथून कसं बाहेर पडायचं. व्यंकट हा बडबड करत असतो. त्या बडबडीच्या नादामध्ये लगेच आकाश हा त्याच्या हातातली बंदूक खेचतो आणि त्याचा गळा धरतो. परत व्यंकट हा आकाशला पकडण्याचा प्रयत्न करतो. अशा झटापटीत आकाशच्या हातून बंदुकीतून गोळी निघते, बंदूक चालवली जाते. आकाश आणि व्यंकट दोघांनाही मोठा धक्का बसतो. दोघेही बाजूला जाऊन कोसळतात. आता नक्की गोळी कोणाला लागली असेल आणि भूमी येऊन आकाशचा जीव इथे कसा वाचवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.